नमस्कार मित्रांनो, मी वीणा, माझ्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मी एक पारंपरिक रेसिपी करणार आहे. त्याला लागणारे साहित्य आहे तेल आहे, हे आहे बघा गव्हाचं पीठ आहे आणि थोडं मीठ आणि साखर. 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी साखर या प्रमाणात मी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर मी रेसिपी सुरू करणार आहे, तर माझ्यासोबत आहे ना तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि रेसिपी बघत राहा. पारंपरिक रेसिपी आहे, माझ्या सासूबाईने जसं सांगितलं त्या प्रकारे मी तुम्हाला पण सांगत आहे, तुम्ही पण माझ्यासोबत ट्राय करा. पीठ टाकून घेते. चवीपुरतं मीठ आणि थोडं तेल याच्यामध्ये, मोहन म्हणतात बघा, मोहन टाकायचं आणि छान मळून घ्यायचं पीठ. छान मळल्यानंतर आहे ना नंतर आपण पाण्याने आहे ना भिजून घेऊ. तुम्ही कशा प्रकारे करतात ते पण सांगा मला आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते पण सांगा आणि मी सांगते त्याप्रमाणे तुम्ही पण करून बघा. छान आहे ना मी साठा टाकल्यानंतर आहे ना छान मिक्स करून घेतलं आणि आता पाणी टाकून मी भिजून घेते. थोडं थोडं पाणी टाकत आपण भिजवायचं पीठ. छान मी असं आहे ना घट्टसर मळून घेतलं पीठ, जास्त पातळ नको आहे आपल्याला, घट्टच पाहिजे. अशा प्रकारे बघा मित्रांनो, मी आहे ना हा टब ठेवला आहे, याच्यामध्ये 1 वाटी साखर टाकते आणि अर्धी वाटी पाणी. साखरीवर थोडं पाणी यायला पाहिजे, म्हणजे इतकं पाणी टाकायचं आपल्याला, जास्त नाही आणि कमी पण नाही. साखर बुडेपर्यंत पाणी टाकायचं.
हे बघा मित्रांनो, हा साचा आहे आणि ही प्लेट आहे. याच्यामध्ये अशी प्लेट घ्यायची आपल्याला वापरायची आणि तुम्हाला आता लावणं तर माहितीच आहे, लावायचं आणि हा उंडा आहे ना याच्यामध्ये टाकायचा या प्रकारे छान. बघा अशा प्रकारे छान भरून घ्यायचा आणि छान बंद करायचं फिट्ट. प्रेस करायचं अशा प्रकारे. बघा किती छान येत आहे. आणि असं प्रेस करत राहायचं आणि हा बघा असा उंडा तोडून घ्यायचा आणि याचे आपण आता लडवल बनवतो. बघा असं प्रेस केलं तर आहे ना छान आहे ना आपले ते छान येतात. हे बघा असं करायचं लडवल आणि असं दाबायचं. खूप सोपं आहे. छोटे छोटे करा किंवा मोठे मोठे करा, तुम्हाला तुमच्या पसंतीचे करू शकता. आमच्याकडे असेच करतात. आमच्याकडे गणपतीला लडवल आहे ना नैवेद्य असतो. हे बघा मित्रांनो, कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकत आहे आणि तेल छान गरम होऊ देते. हे बघा मित्रांनो, आपले सर्व लडवल आहे ना या प्रकारे मी पूर्ण करून घेतले. आता याला मी तळायला घेते. आपलं तेल आहे ना छान गरम झालेलं आहे. आता मी एक एक टाकून तळून घेते. तुमच्याकडे लडवल कशा पद्धतीने करतात ते पण मला सांगा. आणि गॅस आहे ना मी मीडियमच ठेवला. मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे पूर्ण, म्हणजे जेणेकरून आतमध्ये कच्चे नाही राहिले पाहिजे, छान खुसखुशीत झाले पाहिजे. माझ्या सासूबाई पण अशाच प्रकारे करायच्या, तीच परंपरा चालू आहे माझ्या घरी.
आपला पाक आहे ना, पाक पण छान छान पाक आहे ना छान घट्ट करायचा. आपण शेंगदाण्याला पाक वगैरे कसं देतात त्या प्रकारे पाक छान शिजवून घ्यायचा. छान आहे ना असे लालसरच आहे ना आपल्याला लडवल तळून घ्यायचे आणि एक टपमध्ये काढायचे. छान मीडियम गॅसवरच आहे ना आपल्याला छान तळून घ्यायचे, जेणेकरून आहे ना आतमध्ये कच्चे नाही राहिले पाहिजे आणि सुटले पण नाही पाहिजे. हळूने फिरवायचा चम्मच आणि छान असं परतत राहायचं. मी सांगितल्याप्रमाणे नक्कीच करून बघा. हे बघा मित्रांनो, आपला पाक आहे ना रेडी झालेला आहे आणि मी याच्यावर टाकून घेते. या प्रकारे आणि पुन्हा एकदा छान मिक्स करते. बघा जसा जसा थंड होईल पाक तसा तसा आहे ना लडवला लागेल आणि साखर याच्यावर छान दिसेल पण. हे बघा साखर पण आपली थोडी घट्ट होत आहे, बघू शकता. हे बघा मित्रांनो, छान आहे ना आपले लडवल तयार झालेले आहे आणि याला पाक पण छान सुटसुटीत लागलेला आहे. आणि जेव्हा आपण पाक टाकतो तेव्हा आहे ना भांडा आहे ना थोडं पसरत ठेवायचं आणि एकदम छान झाले आपले लडवल खुसखुशीत. बघा साऊंड कुठेही चिटकले नाही आणि आवाज पण छान छान येत आहे. तुम्ही पण नक्की बनवा. जय गणपती बाप्पा. बघा आपली लडवल रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. टप घेतला आणि टपमध्ये पाणी टाकते. एक गडवं पाणी टाकणार आहे, टाकलं आणि त्याला छान गरम होऊ देते. मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं.
एकच वाटी घेतलं मला. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असलं तर पीठ आहे ना थोडं जास्त घ्यायचं. चवीपुरतं मीठ आणि याला छान भिजवून घ्यायचं पाण्याने. आपलं पीठ आहे ना छान मळणं झालेलं आहे आणि हे पीठ आहे ना मी साच्यामध्ये टाकते. गव्हाच्या पिठापासून ओल्या शेवयाची खीर तुमच्याकडे कशी करतात ते पण सांगा मला. छान आहे ना, छान मळून घ्यायचं. ही पारंपरिक रेसिपी आहे आणि गौरीला आणि गणपतीला आम्ही हाच नैवेद्य असतो 2 दिवस पण आमच्याकडे. साच्यामध्ये टाकून घेते आणि झाकण लावते. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आहे ना आमच्याकडे हे गव्हाच्या पिठापासून ओले शेवयाची खीर म्हणतात त्याला. तुम्ही काय म्हणतात ते पण सांगा. छान आहे ना बघा, मी आहे ना सर्व आहे ना करून घेतलं आहे आणि असं आपण आहे ना कट करायचं आणि ताटामध्ये टाकायचं. चिटकायला नाही पाहिजे म्हणून आहे ना मी थोडं कणिक आहे ना याच्यावर टाकलेली आहे. मोठे मोठे पीस होते बघा, याला पण मी छोटे छोटे करत आहे. करून घ्यायचे छोटे छोटे आणि गरम पाण्यामध्ये सोडल्यानंतर हे वेगळे वेगळे होतात बघा या पद्धतीने. आणि आमच्याकडे आहे ना असे छोटे छोटे गोळे पण करतात, याला आम्ही उंडरालू म्हणतात. तुम्ही काय म्हणतात ते पण सांगा. हा आमच्याकडे आहे ना दुसऱ्या दिवशीचा नैवेद्य असते सकाळी. माझ्याकडे 1.5 दिवसाचा गणपती असते, तर पहिल्या दिवशी खीर असते आणि दुसऱ्या दिवशी पण खीर असते. बघा असे छोटे छोटे गोळे करायचे आणि टाकायचे याच्यामध्ये. ते पण पाण्यामध्ये शिजून घ्यायचे. पाणी आपलं छान उकळलेलं आहे आणि शेवई टाकून घेते. छान छोटे छोटे गोळे असतात बघा, अशा प्रकारे करायचे आणि टाकायचे. शेवटी खूप छान असते ही खीर बघा. किंवा हाताने पण आपण पोळपाट असते बघा, त्याच्यावर पण आपण रगडू शकते. पण मला आहे ना ही खूप सोपी पद्धत आहे म्हणून मी या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. बघा मित्रांनो, आपली जी गव्हाच्या पिठापासून बनवलेली ओल्या शेवयाची खीर आहे बघा, ती आता शिजलेली आहे. आता या स्टेजमध्ये आहे ना मी साखर टाकून घेते. तुम्हाला जर पसंत असलं तर गूळ पण टाकू शकता, पण मी साखरच घालते. मी दूध टाकून घेते.
आणि दूध टाकल्यानंतर परत एकदा छान शिजवून घेते. बघा किती सुंदर अशी खीर झालेली आहे. गणपतीला खूप आवडती ही खीर बघा. आणि छान शिजून घेते आणि याच्यामध्ये थोडं विलायची पावडर आणि खोबरं, ड्रायफ्रूट्स आहे बघा पूर्ण टाकून घेते. साजूक तूप टाकते. बघा किती छान आलेला आहे मित्रांनो. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पण करून बघा. बघा किती सुंदर झालेली आहे खीर. आणि हो मित्रांनो, तुम्हाला माझी ही खीरीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पण नक्की बनवा, सगळे छान म्हणतील. जय गणपती बाप्पा. बघा.